नमस्कार, स्वागत आहे तुमचं झायका महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहे फुल फिश फ्राय कशी करायची एकदम सोप्या पद्धतीत आणि कमी वेळात. तुम्हाला जर फुल मच्छी फ्राय करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटीपर्यंत पहा. तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. फुल फिश फ्राय बनवण्यासाठी आपण घेतला आहे इथे 2 सगट चिलापी मासे. मासेचा मुंडीचा जो भाग असतो तो आपण काढून घेतला आहे, त्यासोबत चांगले कटसुद्धा मारून घेतले म्हणजे मसाले चांगले बसून जातील. तर आता आपण मच्छी फ्रायला लागणारा मसाला तयार करून घेऊ. मिरची पावडर, हळद, मीठ चवीनुसार, घरगुती मसाला, धनिया पावडर, अद्रक लसूण पेस्ट, मैदा आणि मक्याचं पीठ. त्याचसोबत आपण इथे उपयोग करणार आहे टिक्का मसाल्याचा, म्हणजे मच्छीला चांगला कलरसुद्धा येईल आणि चवसुद्धा चांगला येईल. मिक्स करून घेऊ सगळ्या मसाल्यांना. आता अर्धा लिंबू पिळून घेऊ, थोडा पाणी टाकू आणि चांगलं मिक्स करून घेऊ. फिश फ्रायचं पेस्ट बनवून तयार झाले, तुम्ही बघू शकता. तर आता आपण मच्छीला लावून टाकू हा मसाला. दोन्ही बाजूला मसाला चांगला लावून घेऊ आपण. दोन्ही मच्छीला मसाला चांगला लावून घेतलाय, तर आज आपण लगेच तळून टाकू.
तुम्ही पण जर या पद्धतीने मच्छी फ्राय बनवत असाल तर या पद्धतीने बनवू नका, कारण आपली जी मच्छी आहे अजिबातच क्रिस्पी तयार झाली नाही. त्यासोबत मसालासुद्धा चांगला चिपकला नाही, कारण यात आपण मैदा टाकायला नको होतं. त्यासोबत मक्याचं पीठसुद्धा नसतं टाकलं तर चांगलं झालं असतं. तुम्ही बघू शकता मसाला सुटून गेला आहे. फक्त 5 ते 6 मिनिटापर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, कारण मच्छी खूप लवकरच शिजून जाते, जास्त वेळ लागत नाही. मैदा आणि मक्याच्या पिठामुळं मच्छी वारंवार कढईला चिपकत होती. तुम्ही बघू शकता आपली मच्छी शिजली आहे, पण क्रिस्पी अजिबातच झाली नाही. तुम्हाला पण मच्छी फ्राय बनवायची असेल तर या पद्धतीने अजिबातच बनवू नका. यासाठी एक नवीन व्हिडिओ परत बनवतो एकदम चांगल्या पद्धतीत. तर आपले दोन्ही मच्छी तळून रेडी झाली, तुम्ही बघू शकता. फक्त क्रिस्पीच झाली नाही, बाकी चव वगैरे एकदम चांगली आली, त्यात काहीच फरक पडला नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.